विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जतन व संवर्धन करण्याच्या कामास सुरुवात करण्यात आली आहे हे काम करत असताना विठ्ठलाच्या मूर्तीस कोणत्याही प्रकारचा धोका निर्माण होऊ नये यासाठी बुलेट प्रूफ काचेचे संरक्षण कवच करण्यात आले असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली विठ्ठल रुक्मिणी मंदिर व परिसरात करण्यात येणारी त्र्याहत्तर कोटी पंच्याऐंशी लाख पंच्याण्णव हजार दोनशे चोवीस रुपयांची निश्चित करण्यात आली आहेत मंदिर व परिसरात करण्यात येणाऱ्या कामांमध्ये मुख्य विठ्ठल मंदिरातील गर्भगृह चार खांबी अर्ध मंडप यासाठी पाच कोटी तीन लाख अठावन्न हजार चौतीस रुपये रुक्मिणी मंदिरासाठी दोन कोटी सत्तर लाख त्रेपन्न हजार एकतीस रुपये नामदेव पायरी व त्यावरील इमारतीचे नूतनीकरण पाच कोटी पाच लाख एकावन्न हजार नऊशे चौऱ्याहत्तर रुपये महाद्वार व दोन्ही बाजूच्या पडसाळीसह विविध कामांचा समावेश करण्यात आला आहे याशिवाय मूर्तीचे संवर्धन करण्यासाठी गर्भगृहातील ग्रॅनाईट फरशी चांदी काढण्यात येणार आहे ग्रॅनाईट काढताना त्याचे तुकडे मूर्तीवर उडू नये मूर्तीचे धुळीपासून संरक्षण व्हावे काळा पाषाण स्वच्छ करण्यासाठी स्टँड बाल्टिंग करण्यात येणार असल्याचेही मंदिर समितीने सांगितले आहे आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा